बांधकाम परवानगीचे सर्व नियम डावलून मेन रोडवर खुलेआम चार मजली बांधकाम सुरू. कोल्हापूर नगरी क्षेत्र विकास प्राधिकरण ह्यांच्याकडून कोणताही रीतसर बांधकाम परवानगी न घेता गांधीनगर मेन रोडवर उचगाव हद्दीतील गट नंबर 199/1/ब मध्ये राजेश नंदलाल मोटवानी, सूरज मोहनलाल निरंकारी वगैरे दोन ह्यांनी तिसऱ्या व चौथ्या मजल्यावरील अंदाजे 12,000 स्क्वेअर फूट विनापरवाना बांधकाम सुरू केले आहे. या बेकायदेशीर बांधकाम विरोधात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी कोल्हापूर नगरी क्षेत्र विकास प्राधिकरण, उचगाव ग्रामपंचायत, जिल्हाधिकारी कोल्हापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांना तक्रारी दिल्या आहेत. तरीसुद्धा आज अखेर कोणत्याही कायदेशीर कारवाई होताना दिसत नाही. 16 फेब्रुवारी 2025ला माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापूर नगरी क्षेत्र विकास प्राधिकरणचे मुख्य कार्यकारी अधिकारी चव्हाण यांची चौकशी करून कारवाईचे आदेश दिले होते. मात्र मेन रोडवर सुरू असलेल्या 199/1/ब ह्या मिळकतीमध्ये सुरू असलेल्या मोटवानी निरंकारी ह्यांच्या बांधकामावर तक्रारी देऊनही कारवाई होत नसल्याने लवकरच एक शिष्टमंडळ पालकमंत्री आबिटकर यांना भेटणार आहे. वरील मिळकतीमध्ये कोल्हापूर न्यायालयात केस सुरू असून सुनावणी सुरू आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.